राहता येथील सर्वे नंबर तीनशे चाळीस मधील शासकीय जागेवर अतिक्रमण केलेल्या मालमत्ताधारकांना महसूल विभागानं सात दिवसांच्या आत या जागेवरील बांधकामं काढून घेण्याच्या नोटिसा दिल्या आहे. त्या अनुषंगानं प्रस्तावित विस्थापित नागरिक राहता नगरपालिका येथे जमले. यावेळी तहसीलदार आणि मुख्याधिकारी यांना या नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आम्ही कालपासून जेवलो नाही, आमची लहान लहान मुलं घेऊन आम्ही कुठे जाणार? गेल्यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी आम्हाला शब्द दिला होता, तुम्हाला या जागेवर तुमच्या नावाचा उतारा काढून देईल. मात्र काल अचानकपणे आम्हाला नोटीस आल्यानं आम्ही कुठे जाणार याचा विचार सुजयदादांनी करावा अशी आर्त मागणी यावेळी करण्यात आली. काल दिलेल्या ज्या नोटिसा आहेत त्या अनुषंगानं सात दिवसांच्या आत अतिक्रमण काढून घ्यावे असं याप्रसंगी तहसीलदार मोरेंनी म्हटलंय. ही कारवाई शासन नियमाप्रमाणे सुरू असल्याचं मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी सांगितलंय.
सात दिवसाच्या आत कुठं हे लेकरं बाळं न्यायचे? आम्ही गोरगरीब लोक आहे, धुणं भांडे करून खाणारे लोक आहे. आमचे लहान लहान लेकरं आहे. आम्ही अक्षरशः कालच्या धरून माहीत पडल्यापासून आम्ही अक्षरशः चुली सुद्धा पेटवलेल्या नाही. मग आम्ही राहायचं कुठं, जायचं कुठं सात दिवसात? दादांनी आम्हाला शब्द दिला होता, आम्ही प्रत्येक पाळीला दादा मागे आहे, आम्ही उभे. दादा म्हणे सातबारे उतारे देऊ. काल लोक आले नगरपालिकेचे, त्यांनी आम्हाला खोटं नाटं बोलले का सातबारा उतारा मिळणार आहे. मग आम्हाला आम्ही त्या त्याच्यासाठी टपाटपा नावं दिले, घरपट्ट्या भरल्या, नळपट्ट्या भरल्या, व्याजासह पैसे काढले, तरी आम्ही त्यांची पूर्तता केली. मग आम्ही लहान लहान लेकरं घेऊन जायचं कुठं? का आम्ही औषधं प्यायचे का? का रोगर प्यायचं? आम्ही आम्ही आमच्या घरात रोगर पिऊ वाटलंच तर मग तुम्हाला बुडल्याच्या लावायचं तर लावा सात दिवसामध्ये.
आणि तर आम्हाला औषधं पाजा,
आम्हाला एकच म्हणायचं आहे, सरकारला बी आम्हीच निवडून दिलेलं आहे आणि दादाला आम्हाला बोलू द्या दोन शब्द.
नाही तर आम्हाला औषधं पाजा, आमच्या लेकराला पाजा आणि आम्हाला पाजा.
आणि आमच्या काकीला बी आहे ना, कैलास सदाफळांना पण, त्या सरांना पण, काकांना त्यांना बोलू द्या, काकीला आणि त्यांना साहेबांसंग बोलू द्या दोन शब्द आणि आमचा ना निर्णय घेऊ द्या.
आम्ही झोपून घेतो, तुम्ही तेवढं जागा घेऊन टाका.
माझं म्हणणं हेच आहे का आम्ही लय गरीब लोक आहे. आम्ही शंभर वर्षापासून आमचे सासू सासरे सगळे इथं राहतात आणि आज टायमाला आम्ही बालबच्चे कुठं नेणार आहे? आज त्यांना भाकरी नाही कालच्या धरून.
हा,
आम्ही आज कामाला गेलो तर आमचे पंधरा रुपये खाडं करते लोक, पंधरा रुपये वीस रुपये रोज देते आम्हाला धुणं भांडेवाले.
दिवसभर काम करून तेच आम्ही आणतो संध्याकाळी आमच्या लेकराला घालतो.
दिवसभर कष्ट करून आम्ही आज उपाशी कालच्या धरून आम्ही चुली पेटवेल नाहीये.
आपल्याला माहिती नसेल, पण मी बोलल्यानंतर शिवसाहेबांना आपल्या अडचणी लक्षात येणार आहे, म्हणून मला त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमचं म्हणणं काय असेल ते प प्रथम मांडा, म्हणून मी आज त्यांच्या अगोदर मी बोलत आहे. साहेब, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार अतिक्रमण मोहीम ही संपूर्ण भारतात चालू आहे. आम्हाला सगळ्यांना ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, जे रोज टी व्ही पाहतात, पेपर वाचतात, त्या सगळ्यांना माहीत आहे. पण आपली यापूर्वी झालेल्या शिर्डी असेल, सावळीविहीर असेल किंवा बऱ्याच ठिकाणी झालेल्या मोहिमी पाहून आज आमच्या तीनशे चाळीसमधली जनता ही जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून ही लोकवस्ती साहेब. आणि ह्या लोकवस्तीमध्ये आपण नगरपालिकेच्या वतीने नगरपालिका थांबा ना नगरपालिकेच्या वतीने जे निवेदन आप आपण ज्या सरकारी योजना असतात, गटार योजना असेल, रस्ता असेल, घरकुल योजना असेल, घरकुलासाठी लागणारे पंतप्रधान योजनेमधून लागणारी जी रक्कम आहे ती अडीच तीन लाख रुपये ती काही घरांना दिलेली आहे. त्या ठिकाणी घरकुल मंजूर आहे, त्या ठिकाणी व्यायामशाळा आहे, तुम्हाला मी सांगतो समाज मंदिर आहे, त्या पाण्याची टाकी आहे.
समाज मंदिर, पाण्याची टाकी आहे.
सर्व लोकांना शासकीय ज्या योजना असतात त्या आतापर्यंत मिळालेल्या आहेत. आणि आतापर्यंत शासनाची जागा म्हणून त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी राहत होते. परंतु शासनाने सुद्धा मान्य केलेलं होतं की ज्या अर्थी त्यांना सगळ्या सुविधा आपण पुरवीत होतो त्या अर्थी शासनाला शासनाच्या जागेवर अतिक्रमण झालेली आहे, शासनाला मान्य होतं. त्याच्यामुळे लोकांनी त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाच्या निर्वाहामधून थोडे थोडे पैसे काढून त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी लोकांनी बांधलेले आहेत. आणि अचानक काल नोटीस आल्यामुळं सगळेच लोक हवादिल झालेले आहे साहेब. आणि कालपासून एकाही घरामध्ये चूल पेटलेली नाही, सगळे लोक अशा असेच्या असेच रोज त्या ठिकाणी बसून राहिलेले. तसं जर पाहिलं तर अत्यंत भयानक परिस्थिती या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं झालेली आहे साहेब. आम्हाला माहिती आहे हे तुमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही किंवा कुठल्याही पुढाऱ्याच्या सुद्धा हातामध्ये हे हा प्रश्न त्या ठिकाणी नाही आहे. परंतु थोडीशी आपण यांना सहानुभूती देऊन ज्या ठिकाणी सरकारी जागा असेल, निम सरकारी जागा असेल, याच्यामध्ये आपण काहीतरी मार्ग काढून या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी कसं होईल हे हे आपण पाहावं, हीच आम्हाला आमची शासनाला हात जोडून नम्र विनंती राहणार.
चालू आहे, त्या अनुषंगाने या नोटिसा दिलेल्या आहेत. काल या नोटिसा दिलेल्या आहेत आणि आपण सात दिवसाची मुदत दिलेली आहे की सात दिवसात आपण अतिक्रमण काढून घ्यावं. आम्ही म्हणजे काल नोटिसा दिल्या आणि आज आम्ही अतिक्रमण काढतोय असं नाही आहे, त्याच्यात मुदत पण दिलेली आहे आपण. आणि त्या अनुषंगाने ही कारवाई आपण सगळीकडे चालू आहे. त्यामुळे ही महाराष्ट्र शासनाची जागा असल्यामुळे आपण जिथे जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना आपण नोटीस दिलेल्या आहे.
पण माझं म्हणणं तरी असं आहे साहेब की तुम्ही थोड्या मला दादा संघ आणि साहेबांसंघ चर्चा करून घेऊ द्या याच्याबरोबर.
आम्ही तुम्हाला
आम्ही
हा, मग तुम्ही
सांगितलं, मग मुदत दिलेलीच आहे आम्ही तुम्हाला.
थोडी मुदत आम्हाला आम्हाला नाही नाही तुम्ही जी मुदत वाढ दिलेली आहे साहेब त्याच्यात थोडीशी वाढ करा, एवढीच विनंती राहणार.
आम्हाला मुद्दत देऊ वाढ करा आणि तुम्ही ते थांबून घ्या.
आपण नोटीस आता नोटीसीमध्ये आपण जी मुदत दिलेली आहे ती दिलेलीच आहे तुम्हाला.
तु- तुम्ही ते पण हे तुमचं हे आणि दिली
नाही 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 साहेब, वीस नोटीसवर वीस तारीख आहे.
ती काल जी बजावली ना,
चोवीस ला.
हां
काल ज्या तारखेला नोटीस बजावली त्यापासून ते दिवस सुरू होतात.
हां पण आमची विनंती राहणार आहे का साहेब, तुम्ही जी सात
पण साहेब सात दिवसात
सा सात दिवसात नाही होऊ
दिवसाची मुदत
सात
शकत ना साहेब.
दिलेली आहे ना तर थोड्या दिवस आहे ना, थोड्या दिवस बरं
दिवसात हे परपंच कुठं करे, तुम्ही थोडं थांबवा.
आणि आता आपण नोटीस दिलेली आहे, त्या नोटीसीनुसार आपण
का, थोड्या दिवस मोहीम थांबवावी ही आमची विनंती राहील.
हा.
बघू पुढे काय करायचं.
हा, तुम्ही थोडे दिवस थांबा ना, आम्हाला आहे ना दादा आणि साहेबांसंग चर्चा करू द्या की आम्हाला हे गोरगरिबांची कुठं जागा तुम्ही पर्याय करा.
थांबवा.
मग तुम्हाला तिथं काय करायचंय, दादांनी शब्द दिला होता का तिथं सगळे म्हणजे असे खोल्या काढून देणारे सात बारा नाही का, सात बाराला उतारा करून देणार आहे.
सात बारा देऊन टाकणार होते असं दादांनी सांगितलं होतं.
मग आम्हाला दादाशी चर्चा करू द्या. दादा माझ्या संघ काल बोलले, मी दादा संघ पण बोलले. दादा म्हणे तीन दिवसात मिटिंग घेतो. मग आम्हाला त्या दादांसंग चर्चा करू द्या. तुमचे हे नोटीस आहे ना, हे नोटीस आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही हे लगेच सात दिवसात आणि आठ दिवसात हे काही करू नका. दादांचं आणि साहेबांसंग आमची चर्चा झाली, मग त्या पुढे तुमची मोहीम राबवा. आम्हाला त्यांचा शब्द एकदा घेऊन घेऊ द्या.
स्टेडियम बांधायचं, गार्डन करायचं असा काही विषय नाही आहे. आपण ती जागा शासनाकडे मागितली बी याच प्रयोजनासाठी आहे. लोकांसाठी जे बघ बेघर लोक आहे त्यांच्यासाठी आपण घरं देणं, पण त्याची प्रोसिजर आहे, तुमचं सर्व सर्वेक्षण करणं, नंतर आपल्याला ते लाभात बसवणं, त्या गोष्टीला वेळ लागणार आहे. आता ही जी कारवाई आहे शासन निर्देशाप्रमाणे चालू आहे, तिच्यात तर आपल्या शासन नियमाप्रमाणे आम्हाला ते आदेश आहे त्याप्रमाणे आम्हाला कारवाई करणं आहे. पण आ- असा तु- तुम्ही कुणी गैरसमज करून घेऊ नका व आम्हाला तुम्हाला तिथून बेघर करून तिथं काही हायफाय स्टेडियम बांधायचं आहे. आपण ज्या सरकारी जागा आहे ते बेघर लोक आहे त्यांच्याचसाठी वापरात आणणार आहे. फक्त त्या गोष्टीला अवधी लागणार आहे, पण तोपर्यंतही निरंतर सायमल्टेनियसली प्रक्रिया पण आपल्याला चालू ठेवत राहावे लागणार आहे.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.